नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे सुधारक शिक्षण संस्था टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा या संस्थेद्वारा संचालित गोपाळ गणेश आगरकर हायस्कूल, टेंभी, तालुका कराड, जिल्हा सातारा या अनुदानित विद्यालयात पवित्र पोर्टलप्रमाणे शिक्षण सेवक नेमणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे माध्यमिक अनुदानित, शिकवण्याचे माध्यम आहे मराठी, विषय आहे गणित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed. दुसरे पद आहे माध्यमिक अनुदानित, शिकवण्याचे माध्यम आहे मराठी, विषय आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. ही दोन्ही पदे इतर मागासवर्गीय एक पद आणि एस ई बी सी एक पद अशा प्रकारे भरण्यात येणार आहे. सर्वसाधारण सूचना. एक, टी I T दोन हजार बावीस प्रविष्ट उमेदवारांनी पवित्र प्रणाली संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरावा. दोन, सदर भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलवरील नियमांच्या आधारे करण्यात येईल. मित्रांनो, अशा प्रकारे ही जाहिरात होती. दुसरी जाहिरात आहे विद्यावर्धिनी शिक्षण संस्था, मलकापूर, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा या संस्थेद्वारा संचालित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज, आचरेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या अनुदानित विद्यालयात पवित्र पोर्टलप्रमाणे शिक्षण सेवक नेमणे आहे. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे माध्यमिक अनुदानित, शिकवण्याचे माध्यम आहे मराठी, विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बी ए बी एड. दुसरे पद आहे माध्यमिक अनुदानित, शिकवण्याचे माध्यम आहे मराठी, विषय आहे विज्ञान. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता B S C B Ed. आरक्षण अ ज एक आणि विजा अ एक अशा प्रकारे पदे भरण्यात येणार आहेत. सर्वसाधारण सूचना. टी ए I T दोन हजार बावीस प्रविष्ट उमेदवारांनी पवित्र प्रणाली संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरावा. दोन, सदर भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलवरील नियमांच्या आधारे करण्यात येईल. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती. या दोन्ही जाहिरातींची आपण संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जाहिरातींचा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कुणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.